करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी खूप गडबडीत झालं सगळं. 26-27 तारखेला आम्ही बसलो होतो आणि कुठंतरी आपल्या सगळ्यांची व्यथा वर पोचवायची, कारण प्रत्येकजण उठून मला फोन करतोय, प्रत्येक मित्र फोन करतोय, आमदारकीचे सगळे क्लेम करतायत, आम आदमी पार्टी शांत का बसते? उत्तरमधनं क्लेम येतोय, दक्षिणमधनं क्लेम येतोय, प्रत्येक पक्षाचा. कागलमध्ये तर राजकीय चर्चा कशा पद्धतीची रंगली आहे तुमच्या सगळ्यांना माहीत आहे. म्हणजे सगळ्यात मोठा जर लढा कुठं असेल तर कागल आणि दक्षिणमध्ये झाल्याची शक्यता आहे. ग्रामीण भाग असू दे, शिरोळ मतदारसंघ असू दे, तर प्रत्येक ठिकाणी ही राजकीय चर्चा चालू असताना या चर्चेतनं आपण बाहेर राहणं योग्य वाटलं नाही, म्हणून हा कार्यकर्ता मेळावा आपण आयोजित केला. या मेळाव्याच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांचं म्हणणं दिल्लीपर्यंत पोहोचवणं आणि प्रॉपर पद्धतीनं पोहोचवणं, याच्यासाठी मग कार्यकारी अध्यक्ष आपले आहेत, त्यांना बोलवलं, तुम्ही या कार्यकर्त्यांचं मनोगत जाणून घ्या आणि मग मिळून आपण दिल्लीला जाऊ, आपली भूमिका मांडू आणि मग दिल्लीवरनं जो काही निर्णय होईल त्याच्या संदर्भात आपल्याला पुढची दिशा ठरवता येईल. या कार्यक्रमासाठी 4 दिवसापासून राबलेली आहे, खास करून कोल्हापूरची सगळीच टीम, नावं घेणं योग्य होणार नाही, कारण एखाद्याचं नाव राहिलं चुकून तर मात्र मग किरकोळ नाराजगी होते. आज 2 दिवसापासून एक अनुभव सांगतो तुम्हाला, एक छोटासा. जे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज पहिल्यांदा आम्ही दसरा चौकामध्ये मोठं बॅनर लावलं होतं, तुम्ही बघितलं असेल सगळ्यांना. धाडस नव्हतं तरी सुद्धा जाऊ दे म्हटलं, आणि चुकून किंवा त्या फ्लेक्सची साईज बघितली, कार्यकर्त्यांच्या फोटोची साईज बघितली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या खिशाची साईज बघितली, तर जेवढं झेपल तेवढ्या कार्यकर्त्यांचे फोटो लावायचा प्रयत्न केला. त्याच्यातनं काही कार्यकर्त्यांचे फोटो लावायचे राहून गेले. त्याच्यामुळं मला एक दोघा तिघांचे फोन आले, साहेब आमचा पण फोटो पाहिजे होता. मला इथं तुमच्या समोर नम्रपणे सांगायचं आहे मित्रांनो, दुजाभाव इथं काहीच नाही आहे. ज्यांचे फोटो फ्लेक्सवर आहेत ते फ्लेक्सवरच राहणार, ज्यांचे फोटो लागले नाहीत ते माझ्या हृदयात राहणार, हे मात्र नक्की मित्रांनो. मग हृदयात राहायचं का फ्लेक्सवर राहायचं हे आता तुम्ही ठरवून घ्या. ज्याला हृदयात पाहिजे त्यानं फ्लेक्सवरचं नाव काढायचं नाही कधी, म्हणजे फ्लेक्सवर आहे त्यानं म्हणायचं नाही तुझ्या हृदयात आम्हाला जागा दे.
तर छोट्या छोट्या गोष्टी असतात. आपण ज्या पद्धतीनं राजकीय काम करायला उतरलोय तर या राजकीय काम करत असताना या छोट्या गोष्टी आपण थोड्याशा बाजूला ठेवूया, कारण शत्रू फार प्रबळ आहे. मग तो शिरोलीकडचा असू दे किंवा बावड्याकडचा असू दे किंवा पेठेतला असू दे किंवा आपल्या नजीकचा कागलचा असू दे, पण शत्रू फार प्रबळ आहे आणि याला मात करण्यासाठी गेले 3 ते 4 वर्षापासून आपण प्रयत्न करतोय. तुम्ही आठवून बघा, कोल्हापूरमध्ये साधारणपणे 3 ते 4 वर्षापासून अगदी जीवाची बाजी लावून आपण प्रत्येक काम हाताळण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये मग टिप्पर चालकांसाठी मिळवलेलं किमान वेतनाचा लढा असू दे, रिक्षावाल्यांसाठी भरघोस असं इन्शुरन्समध्ये 5,000 4,000 अशा पद्धतीचा डिस्काउंट असू दे, आमच्या महिला भगिनींच्या हाताला काम मिळावं म्हणून शालेय पोषण आहारच्या ज्या बचत गट आहेत त्यांच्यासाठी उभा केलेला लढा आणि त्यातून मिळवलेलं काम, आणि या सगळे प्लॅटफॉर्म सांभाळत असताना आता नुकतंच जे तुमच्या सगळ्यांना परिचित असलेलं काम असेल की कोल्हापूरमध्ये आजपर्यंत कुठल्याही पक्षानं सार्वजनिक गणेश उत्सव मंडळासाठी काम केलं नव्हतं. त्यांचा एकच अजेंडा असायचा, एका केबिनमध्ये बसायचं, मंडळाची पोरं येणार, पावती फाडणार, त्या मंडळाची ताकद किती त्याच्यावर त्या पावतीवरची किंमत असायची. हे आमच्या लक्षात आलं की अशा पद्धतीचा जो मूळ मुद्दा सोडून वेगळ्या पद्धतीला जे वळवायचं काम चालू आहे ते कुठेतरी थांबवायला पाहिजे. म्हणून मग आम्ही सगळ्या मंडळांसाठी संयुक्तिक असं ज्या ज्या मंडळांचा मांडव आहे आणि मांडवाला खड्डा मारला जाणार नाही याची काळजी घेतात अशा सगळ्या मंडळांसाठी कोल्हापुरात 1000 रुपये खड्डा पावती आम्ही माफ केली महानगरपालिकेतनं. ही आपली ताकद आहे, लक्षात घ्या. या माध्यमातून कोल्हापूरच्या प्रत्येक मंडळांमध्ये जायचा आम्हाला प्लॅटफॉर्म तयार झाला. ही अतिशय, कारण असं वाटायचं की कुठलीही निवडणूक असू दे, महानगरपालिका, लोकसभा आणि त्यानंतर आमदारकी असेल, मंडळांशी कनेक्ट कसं व्हायचं, आणि त्याचं उत्तर आपल्याला या सार्वजनिक गणेश उत्सवामध्ये आपल्याला मिळालं. कदाचित गणपतीची कृपा असावी की कोल्हापुरातनं आमदार व्हायला पाहिजे म्हणून तो प्लॅटफॉर्म कदाचित तयार झाला असेल. आणि या कामावर आपल्याला समाधान मानता कामा नये, अजून बरंच काम करायचं आहे आपल्याला. अजून बघा, प्रत्येक व्यक्तीची, इथं बसलेला असू देत, बाहेरचा असू देत, दर 20 वर्षानंतर त्याची गरज वेगळी असते. तसं कोल्हापूरची सुद्धा दर 20 वर्षानंतर, म्हणून सरकार काय करतंय, 20 वर्षानंतर डेव्हलपमेंट प्लॅन करायचा प्रयत्न करतंय. डेव्हलपमेंट प्लॅन करायचा आणि त्या पद्धतीनं कोणत्याही शहराची एक चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट करायची अशी भूमिका सरकारची असते. 20 वर्षापूर्वीचा किंवा त्याच्या आधीच्या 20 वर्षापूर्वीचा जर डेव्हलपमेंट प्लॅन कोल्हापूरचा बघितला तर डेव्हलपमेंट प्लॅन पेपरवर आहे पण प्रत्यक्षात झालेला नाही. हे कुठंतरी आपल्याला आपल्या निवडणुकीच्या माध्यमातून, आपल्याला अजेंड्याच्या माध्यमातून लोकांच्या मध्ये जाऊन सांगावं लागेल की जर डेव्हलपमेंट आपल्याला करायची असेल तर आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. मित्रांनो, 20 वर्षापूर्वी, कदाचित 40 वर्षापूर्वी या पार्किंगची गरज कोल्हापूरमध्ये नव्हती, कारण गाड्यांचं प्रमाण कमी होतं. फोर व्हीलर क्वचितच एखाद्या दुसऱ्या व्यक्तीकडे असेल, टू व्हीलर काही जणांकडे असेल, पण आता परिस्थिती बदलली. प्रत्येक घरात टू व्हीलर, प्रत्येक घरात फोर व्हीलर. मग गाड्या लावणार कुठं? गाड्या रस्त्यावर, आणि मग रस्त्यावर प्रवास करणारा माणूस तो मात्र धडकतोय, तो मात्र तटतोय आणि तो मात्र ट्रॅफिकमध्ये जाम होतोय. हे कुठेतरी जर आपल्याला थांबवायचं असेल तर 20 वर्षानंतरचा डेव्हलपमेंट काय प्लॅन काय आहे, त्याची अंमलबजावणी कोण करणार, त्याच्यासाठी निधी कोण उभा करणार, असा व्यक्ती आम्हाला आमदार म्हणून या कोल्हापूर शहरातनं, या कोल्हापूर जिल्ह्यातनं पाहिजे. ही भूमिका सांगण्यासाठी, लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी आज आपला कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. मित्रांनो, आपण बघितलं या सिस्टीममध्ये बहुमान म्हणून ओळखला जातो असा वेळ आपण खर्च केला आणि राब राब राबून आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातनं, इंडिया आघाडीच्या माध्यमातनं जो काही फुगा होता, संविधान फोडणार, संविधान बदलणार, ध्रुवीकरण करणार, अशा पद्धतीचा जो काही फुगा होता मोदी साहेबांचा तो फोडला. त्याच्यामध्ये मला अभिमान आहे, आपल्या सगळ्यांचा खारीचा वाटा आहे की आम्ही संविधान बदलू दिलं नाही मित्रांनो. पण आता वेळ आली, आता वेळ आली. इंडिया आघाडीच्या माध्यमातून आपण संविधान वाचवण्यासाठी लढा उभा केला होता, ते संविधान राबवण्यासाठी आता आपण स्वतंत्र लढायला पाहिजे असं माझं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे. कोल्हापूरमध्ये फक्त एक नाही, आम्ही कोल्हापूरमध्ये 5 विधानसभा आयडेंटिफाय केल्या सर, की जिथं आम्ही मोठ्या ताकदीनं लढवू शकतो, जिथं आपला पक्ष आपण घराघरापर्यंत पोहोचवू शकतो. कोल्हापूर उत्तर असू देत, कोल्हापूर दक्षिण असू देत, कागल असू देत, आपलं शिरोळ मतदारसंघ असू देत, हे 4 ते 5 मतदारसंघ आपण चांगल्या पद्धतीने लढू शकतो. सक्षम उमेदवार आणि त्याचबरोबर त्या उमेदवारांचं स्वतःचं आणि पार्टीबद्दलचं असलेलं वलय आपल्याला सातत्यानं तिथं जाणवून दिसेल आणि हे लढायला पाहिजे. आणि मला एकच शब्द तुम्हाला द्यायचा आहे, जसं त्या शेतकऱ्यानं आत्महत्या करण्याचं भूत डोक्यातनं काढलं आणि आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी परत आला, साथ द्यायची शपथ घेऊन परत आला, तसंच मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, जोपर्यंत आयुष्याचा शेवटचा श्वास असेल तोपर्यंत आम आदमी पार्टीचा आणि तुमची साथ कधीच सोडणार नाही. अशा पद्धतीची भूमिका, भले ते तिकीट मला मिळू दे किंवा कदाचित काही मजबुरीच्या माध्यमातून काही चुकीच्या पद्धतीनं किंवा वेगळ्या पद्धतीनं झालं तरी सुद्धा आपण एकमुखानं पार्टीशी आपण राहू, एकमुखानं आपण पार्टीचा प्रचार करू.